दोडकं गड्याला बारकच लागले ते या कोणाच आहे ते?
कोण तिथं आहे रे दोडक्यापाशी? औ हा सारखंच कोण नाही कोण तरी दोडकं तोडून नेतय. कोणचा ग किरडीवाला आहे तिथं दोडकं नेतोय सारखं?
हा?
हो इथं माणूस मोबाईल मध्ये सारखं बघतोय लाडक्या बहिणीचं पैसे कधी येतील म्हणून. पाक 17-18 तारीख आली तरी पैसे पडणार तर काय व्हायना तर. हा आणि हे नेते ती आपली दोडकं चोरून सारखी कालवणाला. धड आमचं बी कालवण व्हायना आणि धड पैसे बी येईना ते.
अरे तसं मावशे नाही, नुसतं बघत होतो मी. आता मला बा कळा नाही बारकं दोडकं मी कसं तोडीन बरं?
अरे बाबा सारखं तू दोडकं आमचं तोडून नेतो का म्हण सारखं नेतोय?
अगं मावशे ती बघत होतो मी की कुठल्या क्वालिटीचं ते बी आहे म्हणून. एक दोडका लागला नाही त्याला, 100-150 तरी दोडका असतील त्याला बघ.
अरे बाबा तुझं हाय बराबर, त्या दोडक्याला दोडकं लय लागले तर बी लय भारी आहे, पण ती घाटाच्या वरनं बी आणलेला आहे.
आल्या आल्या म्हणजे ते साध्या ह्याच्या नुसते दोडक्याचं बनायचं.
हा देशी दोडक्याचं ते बी आहे.
अगं पण मी नाही दोडकांना कालवण नव्हतं करायचं, मला लागते ते अंडी कोंबडी मटण लागतं मला.
हा, होय बाबा, कोणाच्या कोंबड्या द्यायच्या आता ह्या रोगानं मध्ये मध्ये साऱ्या आमच्या कोंबड्या मेल्या.
बर बर बघू एखादी असते तर.
हो. आता तू आता दोडकं चुरतोय म्हणजे तू आमच्या कोंबड्या बी नेशील बाबा चोरून.
अगं, दोडकं कशाला चोरतोय मी?
हो, काय तुझं सांगावं?
बघायला गेलतो दोडकं तिथं म्हणून गेलतो बघायला मी.
एकतर माणसाला कामधंदा सुसाना काय व्हायना, सारखं माणूस त्या लाडक्या बहिणीच्या पैशाची वाट बघत बसतोय. आता पाहतो तुम्ही नाही होय त्यातलं काय 10-5 रुपये खराच लकी घेतलं नाही तर होय, हो.
नाही खराच लागते आम्ही बी, बरोबर बरोबर आहे.
आणि मग
बरं बघतो आता एखादं कोंबडं टुंबडं गावलं एखादं एका
बघ बघ बाबा, आणि पुन्हा काय आमच्या दोडक्याला दोडकं नेऊ नको आणि काय हात लावू नको रे बाबा.
नाही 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 बाबा.
हा.
बघतो एखादं कोंबडं बिंबडं इकडं असतं तर, हा?
बर बर, आणि इकडे येऊ बिऊ नको बाबा.
नाही नाही.
ए पोरे, काय चाललंय? कुणाला शिवाय देतीस?
अरे बाबा ते दाढीवाला बाबा आला होता दोडकं न्यायला.
कुणाकडे गेला का बाबा? असा मोठ्या पोटाचा आहे का बाबा तो?
हो अरे मोठ्या पोटाचा हाय आणि का हजार बाबा आहे बघ दाढीवाला.
हा. आणि का काय इकडे एक रोडवर उभा राहिले तो नाही ना?
काय ह्योच आहे.
हं? काय काय विचारलं तुला? कोंबडी आहे का अंडी आहे ती का म्हणला होय?
हो, चोरून नेत होता.
अगं कोंबडी ना अंडी नुसता म्हणतोय, पण हे दोडकन वांगे नेतोय. त्याला त्या दिवशी एक जणांनी एका दोन बायांनी हाकलून लावला, धरून हाणून लावला.
अ मिस्त्री, अहो, कोंबडी बिंबडी गावल का एखादी?
हो. काय म्हणला?
कोंबडी.
कोंबडी बिंबडी मागू नका राजू.
का?
अहो इथं मी 3 वाजल्यापासून बसलो. आता 6चं टायमिंग झालं. मला आता गावात जाऊन पुन्हा माझ्या ह्याला लागते ती अंडी बिंडी कोंबडी बिंबडी, त्याच्यामुळं माझ्या बहन कोंबडी अंडी घालायच्या बंद झाले ते राजू.
का?
हो माझी मला अंडी लागते ती, तर तुम्हाला कुठनं देऊ? बघा तुम्ही आपल्या दुसरीकडे कुठं असलं तर.
आल्या का तू तर कोंबड्या चोरच वाटतोयच मग.
कोंबड्या चोर म्हणजे माझ्या बहन कोंबड्या सुद्धा शिरत नाही त्या, त्यांना माहीतच आहे.
टपूनच बसलायच म्हणल्यावर कोरड्यापाशी. हा.
काय काय कोंबडीने अंडी घालायची बंद केली तेव्हा माझ्या बहन.
I, I, I. अवघडच झालं गाड्या मग.
अवघड म्हणजे माझं मलाच लागतं बघा.
बरं आता लागू द्या, काय करायचं आता, जातो मग दुसरीकडे
बघा तर तुम्ही इकडे कुठं गावल्या तर गावल्या, आणि जर कोणाच्या गावल्या तर येताना बी 2-4 घेऊन या.
बरं, आता मग काय मी काय कोंबड्या चोर वाटलो काय तुम्हाला?
अहो, माझ्या अंडी बी घालायच्या बंद झाल्या त्या, मग त्याने घातल्या तर घातल्या.
बर बर जातो मग.
अल्या का ते अंडी घालायच्याच आधी हे तो टपून बसला या आणि मला कुठलं रे देतोय का तो कोंबडी?
कोंबडी नांडी घेणार.
काय हो पाहुणं?
बघू पैसे किती आणले आता बघू, कोंबडी नांडी देतो तुला.
अहो कुठलं पैसे नाडका पाहुणं, मी तर खरं दोडकं न्यायला चालतो तिथं, पण त्या पोरीनं पहिले कुठे बघितलं आणि मला दोन शिव्या बी हसाडल्या तिनं. तेव्हा आपलं काय तर तिच्यापाशी जाऊन सांगितलं की मला बाबा कोंबडी आणि अंडी असली तर बघ, असा विषय झालता पाहुणं, दुसरं नाही काय बघा.
अरे बाबा मी आता बराबर वळखलं होतं.
हम्म.
हा हो, दोन तीन बायांना तुला त्या दिवशी ताणलेला मी बघितला होता. हा जाम दे मरून दे आता, जा गपचूप आपलं, कशाला आणखीन त्या बा पुरीच्या शिव्या घेतोस.
हम्म.
हो, जाम दे मरू दे आपलं.
मग काय तर बाबा जातो जातो.
हा? असून दे, जाम दे मरू दे.
हो हो हो, चालतंय चालतंय चालतंय.
जा जा, हिथली हिथंच आपलं मिटवून जा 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 जा.
हो हो, चालतंय.
हा, हा.
लय अंडी मागायला. हो, मग आजी मला तर अंडी पुरण ती एक तरी ह्याला कुठं देऊ?
काय मिस्त्री, काय ती मगाशी मोठ्या पोटाचा बाबा काय म्हणत होता?
काय नाही तर. ते आलत मला अंडी मागायला, आता ह्याला कुठं देऊ? माझी मला संध्याकाळी पुरत नाही ते.
अव ही कुणालाच माहिती नाही, मला माहिती आहे.
हं.
2 आठवडा असा तिकडं तिकडं ध्यान राखतो या, कुणाचं दोडकं कुणाचं वांगिनी, माहिदाळा बायांनी चोपला त्या दिवशी.
हा तरी दिसतंय बरं का ते वयस जरा रगरगीटच आहे पण.
अहो मार खायला या जबर.
हाय हाय हाय, दंडला पाहिजे जीव.
हा हा
हाय हाय. आपण ते ह्याला अंडी दिली तर माझं संध्याकाळी बांधाय आता मग हे.
असं आहे वय. असू दे, जाम दे आता, काय कोंबड्या घालत्याला नाही तर.
हा त्याच्यामुळे मी हा, आणि संध्याकाळी प्यायची म्हटलं की अंडी लागणार. एखादी कोंबडी कापली, लेग पीस हाणला येशे.
ए मग काय असू द्या, बरं झालं नाही म्हणला ती.
आता ह्याला कुठून देऊ?
हा बरं केलं, जाम द्या, हाकलून लावला ती, बरं केलं.
नाही म्हणून सांगितलं आपण.
असू द्या, जाम द्या, बघा बसली तर.
बर बर.
हो हा
बसला अहो ते 3 वाजल्यापासून बसलोय.
हं.
हो आता येईल मग येईल, अजून किती वेळ येईल पण येणार.
आला गावात तर मारा हाक मला मग. हो हो बघा काय अंडी पिंडी किंवा कापा बिपायचं असलं तर मग दोघ आपलं.
हा हा, बोलवतो बोलवतो बोलवतो. हा हा, हे चालतंय का?
अहो त्याला काय आता तुमच्या संग का रोज घ्यायची आहे आपल्याला.
घेऊन येतो मग.
हा रोज संध्याकाळ झाली की तेवढी घ्यायची, सकाळ कशाला घ्यायची इथं?
चालतंय चालतंय. हा पुन्हा सकाळी कशाला घ्यायचं आता? सकाळी अजिबात तिला हात लावायचा नाही, लगेच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हात लावायचा.
ए चालतंय चालतंय, पण तेवढं ध्यानात ठेवा.
हो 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 चालतंय.
हा बोलवायचं.
हा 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 हा, चला चला, आता मी बी जातो.
चला मग. हो हं, हं.
तर मी हिथनं हल्ल्याशिवाय कोंबडी अंडे घालणार नाही पण.
हो हो बर बर चल.
हो.